कोणत्याही घराला तूर्तास हात लावणार नाही, पण व्यावसायिक अतिक्रमण काढणार. विशाळगडाच्या पायथ्याशी गजापुरात जाऊन उपमुख्यमंत्री अजित पवारांची ग्वाही. कोल्हापूर जिल्ह्यातील किल्ले विशाळगडावर चौदा जुलै रोजी झालेल्या हिंसाचारानंतर चार दिवसांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पुण्यातील सर्व कार्यक्रम रद्द करून विशाळगडाच्या पायथ्याशी पोहोचले. ajitpawar यांनी हिंसाचारग्रस्त भागाची पाहणी करत पीडितांशी संवाद साधला. पीडितांनी झालेल्या नुकसानीची माहिती देताना कोणत्या पद्धतीने हल्ला करण्यात आला याचा भयावह अनुभव सांगितला. यावेळी विशाळगडावरील महिला सुद्धा ajitpawar यांच्या भेटीसाठी गजापुरात पोहोचल्या. यावेळी महिलांनी सुद्धा आपल्या वेदनांना ajitpawar यांना कथन केल्या. त्या दरम्यान यावेळी बोलताना ajitpawar यांनी विशाळगडावरील अतिक्रमणावर भाष्य केलं. ajitpawar यांनी पीडितांच्या वेदना जाणून घेत असताना त्यांना मध्येच थांबून अतिक्रमण संदर्भातली भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले की मी आत्ताच कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांच्याकडून माहिती घेतली. विशाळगडावरील ज्या व्यावसायिक आस्थापना आहेत, जे अतिक्रमण झालंय त्यांच्यावर कारवाई केली जात आहे. कोणत्याही घराला हात लावला जाणार नाही असं ajitpawar यांनी यावेळी पीडितांना सांगितलं. यावेळी एका पीडिताने सिलेंडर फोडल्याचं सांगितलं. या हल्ल्यामध्ये एक जण जखमी झाला असून तर त्याचा हात पाय फ्रॅक्चर झाला असून तो मिरजेत उपचार घेत असल्याचं सांगितलं आहे.
ते एक्स आहे, वायचं आहे, झेडचं आहे, हा काही विचार तिथं केलेला नाहीये. तिथं मात्र ते काढलं जाणार आहे. जे कमर्शियल आहे ते घराला कुठेही धक्का त्या.
आमचा एक भाव तिथं मशिदीजवळ जखमी सुद्धा झालाय. आता तो मिरजमध्ये ऍडमिट आहे. त्याचे हात आणि पाय दोन्ही फ्रॅक्चर आहेत. आमच्या घराच्या समोर खाली तुम्हाला पाहणी करताना आता मिळेल, तिथं तर त्यांनी सिलेंडर स्फोट केला.
एक मिनिट, इथं एस पी आहेत, कलेक्टर आहेत, त्यांनी दोघांनी पण मला सांगितलं, सी ओ पण आहेत आमचे, की आम्ही घरावर कुठेही काही केलेलं नाही. जे अतिक्रमण कमर्शियल आहे तिथं फक्त झालंय आणि आपण न्यायव्यवस्थेच्या बाहेर जाऊन काही त्या ठिकाणी करणार नाही.
हा, ठीक आहे दादा.
न्यायव्यवस्थेशी चर्चा विचार करूनच त्यांचा म्हणजे ॲडव्होकेट जनरलचा सल्ला वगैरे घेऊनच.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.